श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुझ्यासाठी शुभ दिवस आला आहे. तू ज्या गोष्टींची वाट पाहत होतास ते सर्व काही घडेल. तुझ्यासाठी शुभ दीपावली आली आहे. या शुभ दीपावलीत तुम्हाला ते शुभ आणि लाभ सर्व काही मिळणार आहेत ज्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न केलेले आहे. तुमच्या प्रयत्नांना यशस्वी करणारे आशीर्वाद घेऊन आलेला दिव्य पवित्र संदेश मनपूर्वक स्वीकार केल्यास तुम्हाला कधीही कुठेही काहीही कमतरता भासणार नाही. कधी तुमच्या मनाला विचारा की देवाने तुम्हाला काय काय प्रदान केले आहे. तुमचे उत्तर खूप काही आशीर्वाद असे असेल. मी तुम्हाला भरभराटीने भरतो, आनंदाने प्रफुल्लित करतो आणि तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद पाठवतो. या क्षणापासून तुझ्या आयुष्यात चमत्कारांची शृंखला सुरू केल्या जात आहे. बाळा, मी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुझी प्रत्येक वेळेला मदत करतो, तुला उंचावतो, तुला आशीर्वादाने भरतो आणि तुला चमत्कार पाठवतो. आज जर तू माझा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश ऐकत असशील तर मी तुला एक सांगू इच्छितो. कधीकधी इतरांची मदत केल्यास तू मला अधिक प्रिय होशील. कधीकधी फक्त स्वतःसाठीच कार्य न करता इतरांसाठी केलेल्या कर्मांमध्ये अत्यंत आनंदाची प्राप्तीही होते. इतरांना मदत केल्यास त्याचा आशीर्वाद दुप्पट प्राप्त होतो. कधी तुमच्या मनाला ते सर्व काही हवे असताना जर तुम्ही एखाद्या मनाला आनंद प्रदान केला, आत्म्याला शांत केले तर तुमचेही आशीर्वाद अधिक वाढी लागू लागतात. कधीकधी इतरांच्या भल्यासाठी कार्य केल्यास, प्रयत्न केल्यास मी तुझे कल्याण आपोआप करील आणि माझे आशीर्वाद तुझ्या आयुष्यात ते दिव्य चमत्कार प्रदान करतील ज्यामुळे तुझे जीवन उंचावेल. तुझ्या प्रगतीत येणारे अडथळे नष्ट केल्या जातील. माझी मदत तुला निरंतर प्राप्त होत राहील, कारण ती तुझ्यासाठी मी पाठवत आहे. तुझे आशीर्वाद वाढवल्या जात आहे. कदाचित या संदेशाला तू संपूर्ण ऐकशील अशी मी आशा व्यक्त करतो. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, ती तू स्वीकार करावी अशी मी इच्छा व्यक्त करतो.
घाबरणे सोडा. देवाकडे येताना मनात कुठल्याही शंका कुशंकांना स्थान देऊ नका, कारण देव तुमच्या इच्छा प्रगट केल्यावर पूर्ण करणारे आशीर्वाद प्रदान करणारा दिव्य परमात्मा आहे. जर तुम्ही दिव्य परमात्माचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. तुमचे जीवन अद्भुत आशीर्वादाने भरल्या जात आहे. तुमचे कल्याणकारी आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. आजची दिवाळी तुमच्यासाठी आनंदाची आहे, उत्साहाची आहे आणि जल्लोषाची आहे. तुम्ही सर्व काही जाणता की तुम्हाला काय हवे आहे. त्यातील जे काही हवे आहे ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी समृद्धीचे द्वार उघडू पाहत आहे. जर तू त्यात प्रवेश करू इच्छित असशील तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप कर. तो दरवाजा, ते दिव्यद्वार तुमच्यासाठी उघडण्यात आले की पुन्हा कधीही ते तुमच्याकरता बंद नसेल किंवा तुम्ही ठोठावत असलेल्या द्वाराला देव चमत्काराने उघडणार आहे. तुम्ही खूप काही आनंद प्राप्त करणार आहात. तुम्ही या क्षणाला सुद्धा त्यात प्रवेश करण्यासाठी तत्पर व्हा आणि ते स्वीकार करा. अद्भुत दैवी शक्ती तुम्हाला सहाय्य देत आहे. ज्या क्षणाला तुम्ही इच्छा प्रगट करता तेव्हा इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद येऊ लागतात. ते स्वीकार करा. मनोमन तुमची इच्छा व्यक्त करत आहात ती माझ्यापुढे करा आणि मग बघा, चमत्कारांमागे चमत्कार तुमच्या दिशेने पाठवण्यात येतील. मला तुमची मदत करायची आहे. तुम्हाला ती हवी असल्यास होय म्हणा. मी तुमचा भगवंत परमेश्वर आज तुमच्यापुढे येऊन पोहोचलो आहे. मी आशीर्वादाने तुम्हाला भरू पाहत आहे. ते स्वीकार करण्यास तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे, मी स्वीकार करतो. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, आनंदाची पर्वणी आहे. या दिवाळीत तुम्ही जे काही मागाल त्यासाठी मी घोषणा करतो की तुम्ही इच्छा प्रगट केल्यावर ती इच्छा लवकरच या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही दिव्य, तेजस्वी आणि तुमच्या भगवंताकडून प्राप्त कराल. दिव्य ऊर्जा तुम्हाला मदत करायला येत आहे. दिव्य ऊर्जेचे कार्य तुम्हाला दिसले जरी नाही तरी ते घडणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जाणार आहेत.
तुमच्या ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत, ज्या तुमच्या आजूबाजूला आहेत, ज्या तुम्हाला चांगल्या विचारांपासून वेगळे करतात, चांगल्या अनुभवांपासून दूर ठेवू पाहतात, त्या सर्व काही नकारात्मक ऊर्जेला तुमच्यापासून काढून घेण्यात येणार आहे. या रात्रीतून तुम्ही तुमच्या मनाला त्या तयारीत ठेवा की तुम्हाला त्या नकारात्मक ऊर्जेपासून सतत दूर राहायचे आहे. तुम्हाला ऊर्जावान, आनंदी, उत्साही आणि प्रगतिशील व्हायचे असल्यास होय देवा, आशीर्वाद स्वीकार करतो, मी तयारी दाखवतो असे टाईप करा. देव तुम्हाला तुमच्या आशीर्वादांसाठी निवडतो आणि तुमच्या उच्च कोटीच्या जीवनासाठी तुम्हाला प्रयत्नात यशस्वी करतो. जर तुम्ही स्वामी माऊलींच्या या दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहात तर देवाचे दिव्य तेजस्वी तुम्ही बाळ आहात, कारण तुमची निवड करून देवाने तुमच्यापर्यंत हा दिव्य, पवित्र, ऊर्जावान संदेश पाठवला आहे. कारण तुम्ही या उत्साहात, आनंदात आणि या दिवाळीत उत्साहित असावे. प्रत्येक कार्यात तुम्ही यश प्राप्त करावे आणि सुखाने, आनंदाने प्रत्येक क्षण व्यतीत करावा अशी देव तुमच्यासाठी इच्छा व्यक्त करतात. आणि देव तुम्हाला मदत करण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितात की तू केलेल्या प्रत्येक कर्मात तुझे यश तुझे वाट पाहत आहे. पुढील पाऊल टाक आणि परमेश्वरावर विश्वास ठेव. चांगले कर्म करत राहा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच मिळणार आहे. कधीकधी काही गोष्टी तुम्हाला खूप काही खर्च करूनच प्राप्त होतात असा काही भाग नाही, तर कधीकधी दैवी चमत्कार घडून तुम्ही काही प्रयत्न न करताही तुमच्या दिशेने असे चमत्कार, अद्भुत शक्ती, दिव्य शक्ती पाठवतात जे तुमच्या आकलनाच्याही पलीकडे असतात. तर ते आशीर्वाद मानून स्वीकार करावे, कारण त्यात दैवी ऊर्जा असते, त्यात देवाचे आशीर्वाद असतात. कधीकधी तुम्ही मागितलेले धन आकर्षित होते, तर कधीकधी अचानकपणे तुम्हाला कुठून काही भेटवस्तूही प्राप्त होतात. त्या परमेश्वराकडून तुमच्याकडे पाठवलेल्या दिव्य आणि आनंद प्रदान करणाऱ्या वस्तू आहेत, त्या स्वीकार कराव्या, कारण त्यात आनंद आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी, तुमच्या कुटुंबासाठी. देव तुमच्यासाठी योजना आखतो. तुम्हाला आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी देव संधी निर्माण करतो. त्या संधीचे सोने करावे, आनंद वाटावा आणि आनंद त्याच दुपटीने तुमच्याकडे परत येऊ लागतो. कधीकधी तुम्हाला असे वाटत असेल की काही गोष्टी आपल्या विचारांच्या पलीकडे आहेत, कारण ते दैवी चमत्कार आहेत. जर ते तुम्ही स्वीकार करण्यास तयार असाल तर उद्या सकाळी तुमच्यासाठी एक मोठा चमत्कार घडेल, जो तुम्ही आनंदाने परिपूर्ण होऊन अनुभव कराल. जर तुम्ही यासाठी, या आनंदासाठी, या आशीर्वादासाठी तयार असाल तर होय देवा, मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा. दैवी शक्ती जरी दिसत नसली तरीही दैवी शक्ती तुम्हाला मदत करते, कारण ती देवाकडून येते आणि देव तुम्हाला त्या मदतीचा हात प्रदान करतात. जेव्हा तुम्ही काही कठीण काळात असता किंवा काही निर्णय घेण्यासाठी तुम्हाला अचूक योग्य निर्णय हवा असतो, तेव्हा दैवी मदत पाठवली जाते. तेव्हा ती मदत स्वामींकडून, देवाकडून प्राप्त होते. तेव्हा ती मदत स्वीकार करण्यासाठी तुम्ही तयार असता. तेव्हा तुम्ही नाम जप केलेले असतात, तुम्ही देवाचे ध्यान चिंतन केलेले असते आणि तुमच्या आजूबाजूला जे काही वलय निर्माण असते त्यामुळे दैवी शक्ती तुम्हाला मदत करतात. तेव्हा नामस्मरणाला चुकवू नका. कितीही गडबड मागे असेल, कितीही कार्य सुरू असतील तरीही परमेश्वराचे, भगवंताचे नामस्मरण करत राहणे यात खूप काही आनंदाची प्राप्तीही होते. म्हणून नामस्मरण श्री स्वामी समर्थ करत राहा. त्यामुळे तुमच्या मनात दिव्य ज्योत निर्माण होईल आणि त्या दिव्य ज्योतीचा प्रकाश तुमच्या जीवनात सर्वत्र पसरलेला दिसेल. तुम्ही प्रत्येक कार्यात हात लावाल तिथे तुम्ही यशस्वी ठराल. देव कधीही तुमची हार होऊ देणार नाहीत. तुम्हाला जिंकण्यासाठी देव तयार करत आहे, तेव्हा तयार व्हा, सज्ज व्हा आणि आनंद स्वीकार करा. तुम्हीच प्रत्येक ठिकाणी यशस्वी होणार आहात. फक्त प्रत्येक प्रयत्न देवाच्या नावाने सत्याचा करायचा, कारण सत्याचा विजय निश्चित होतो हे तुम्हाला माहीत आहे. देव तुमची काळजी संपवतो, देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो. स्वामी शक्ती महान आहे, स्वामींचे कार्य महान आहे. जर तुम्हाला स्वामींचे अनुभव आले असतील तर होय म्हणा, आणि जर तुम्ही स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आरोग्य प्राप्त केले असेल तर होय म्हणा आणि आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. दैवी शक्ती सतत तुम्हाला मदत करते. स्वामींची दिव्य शक्ती, परमात्म्याची दिव्य शक्ती तुम्हाला मदत करते आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला स्थिरता, आनंद प्रदान करते. कधीकधी तुम्ही हरलेल्या मनाने देवाकडे प्रार्थना करता तेव्हा देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुम्हाला आनंदित करतो. या दिवाळीत तुम्ही सुख समृद्धीने परिपूर्ण व्हाल आणि आनंद प्राप्त कराल. स्वामी नामाचे ध्यान चिंतन करा. काही वेळ चिंतनात घालवा आणि काही वेळ शांततेत घालवा. कधीकधी शांततेतही तो खूप मोठा आनंद आहे. जर तुम्ही या आनंदाचा, उत्साहाचा आणि प्रगतीचा मार्ग शोधू पाहत आहात तर श्री स्वामी समर्थ नाम जप थोडा वेळ करून पहा. तुमच्या मनाला अत्यंत आनंदाची प्राप्ती होईल.
सुख समृद्धी वाढवणारा हा मंत्र दैवी चमत्काराने भरलेला आहे. स्वामींच्या नामात अद्भुत दैवी शक्ती आहे जी तुमच्या प्रत्येक संकटाला तुमच्यापासून वेगळं करू पाहते. जर तुम्ही आशीर्वाद स्वीकार केले आहे किंवा तुम्ही अनुभव केले आहेत तर होय, मी स्वामींचे अनुभव घेतले आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या शक्यता वाढवतात, तुमच्या कर्जाला, दुःखाला, त्रासाला आणि यातनेला संपवण्यासाठी तुम्हाला मार्ग दाखवतात. त्याचप्रमाणे आज हा दिव्य आणि खूप काही मोठा परिणाम करणारा, जो शुभ परिणाम करणारा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे, तेव्हा तुम्ही भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहात. म्हणूनच स्वामींनी तुमची निवड हा ऐकण्यासाठी केला आहे. जर तुम्ही हे ऐकले आहे, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेअर करायला तुमच्या प्रियजनांना विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. ही दिवाळी तुमचे सुख, संपन्नता, आरोग्य आणि आनंदाला वाढवणारी असो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ही दिवाळी प्रत्येक स्वामी भक्तासाठी आनंदाची असो आणि उत्साहाची असो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी संदेशकडून सर्व स्वामी भक्तांना या शुभ दीपावलीच्या अनेक अनेक शुभ इच्छा, शुभ लाभ तुम्हाला प्राप्त हो आणि तुमच्या आयुष्यात स्वामींचे आशीर्वाद निरंतर कायमस्वरूपी तुमच्या आयुष्यात निरंतर राहो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. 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 जय जय स्वामी समर्थ.